सर्व लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, दिवाळी संपली आणि खुशखबर आली. तर महत्त्वाचं म्हणजे सर्वच लाडक्या बहिणी, ज्या बहिणींना लाडक्या बहीण योजनेच्या हप्त्याची जी तुम्ही वाट पाहत होते आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासाठी खुशखबर आलेली आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी गुड न्यूज अशी आहे. तर 28 तारीख बघा, 28 ऑक्टोबर रोजी ठीक 12 वाजता तुमच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये जमा संदर्भात अपडेट आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता दिवाळी या ठिकाणी जवळपास झालेली आहे आणि लाडक्या बहिणींना 3000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये 28 ऑक्टोबर रोजी कोणकोणत्या 5 जिल्ह्यांमध्ये 10 बँकांमध्ये कोणाकोणा या ठिकाणी कोणकोणत्या बहिणींच्या बँक खात्यात हे पैसे जमा होणार आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे दिवाळीचं गिफ्ट संदर्भात अपडेट काय होती, सगळं काही मी तुम्हाला अपडेट देणार आहे. तर तात्काळ ही महत्त्वपूर्ण अपडेट आणि नवीन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. तर सर्व माता बहिणींसाठी खुशखबर आहे, त्याच्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, जी काही अपडेट अगोदर आलेली आहे तर ती मी तुम्हाला द्यायला या ठिकाणी सुरुवात करणार आहे. आता बघा, दिवाळी या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे दिवाळी लक्ष्मीपूजन झालं या ठिकाणी, त्याच्यानंतर दिवाळी पाडवासुद्धा झालं, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे भाऊबीजसुद्धा या ठिकाणी झालेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हाच जो काही निर्णय आहे तर तो लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये जमा करण्यासंदर्भात अपडेट होती. तर बघा, ज्या बहिणींच्या आता महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहीण योजनेचे 2 महिन्यांचे एकत्रित जे काही पैसे आहेत, 15वा हप्ता जो काही आहे तर तो त्यांना देण्यात आलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये असं होतं की ज्या बहिणींना पैसे मिळालेले नाही आहेत त्यांना कधी भेटतील आणि तुम्हाला सर्वच माता बहिणींना कधी भेटतील, सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर बघा, या ठिकाणी लाडक्या बहिणींनो, दिवाळी आता संपलेली आहे आणि बहिणींना प्रतीक्षा होती या ठिकाणी भाऊबीज निमित्तानं लाडके भाऊ आपल्या बँक खात्यात 1500 टाकतील किंवा 3000 रुपये टाकतील आणि आपल्याला दिवाळीबद्दल गिफ्ट देणार आहेत. तर तेच तुम्हाला आता मी सांगणार आहे. तर बघा, अगोदर जिल्ह्यांची नावं जाणून घ्या, त्याच्यानंतर सांगतो की पैसे कोणाकोणाला भेटणार आहेत 28 ऑक्टोबर रोजी. तर बघा, जिल्हे या ठिकाणी 5 आहेत, त्याच्यामध्ये नाशिक या ठिकाणी मुख्यतः आहे, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे पुणे, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर अहिल्यानगर, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे नागपूर, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे कोल्हापूर. हे या ठिकाणी 5 ते 6 जिल्ह्यांचे नाव समोर आलेले आहेत. आणि आता महत्त्वाचं म्हणजे 10 बँक कोणकोणत्या ते पण मी तुम्हाला सांगतो. या बँकेत खातं असेल तर तात्काळ पैसे तुमच्या खात्यात आता जमा होतील. तर बघा, HDFC bank, त्याच्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र, त्याच्यानंतर या ठिकाणी SBI, त्याच्यानंतर सेंट्रल बँक, याच्यानंतर पंजाब नॅशनल बँक, त्याच्यानंतर बँक ऑफ बडोदा, त्याच्यानंतर कॅनरा बँक, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे समोरची जी काही बँक आहे तर ती बँक आहे. आता बघा, महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये एक गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे, काही प्रायव्हेट बँका असतात आणि महत्त्वाचं म्हणजे पतसंस्थासुद्धा असतात.
तर त्याच्यामध्ये पैसे यायला वेळ लागत असतो. त्याच्यामुळे जे काही मोठ्या मोठ्या बँक आहे, आता HDFC, त्याच्यानंतर IDBI bank झाली, त्याच्यानंतर ॲक्सिस बँक, या जे काही बँक आहेत या नॅशनलाइज आणि मोठ्या बँक आहेत आणि याच्यामध्ये तात्काळ पैसे तुमच्या बँक खात्यात DBT मार्फत वरून बटन दाबून पाठवले तर ते तात्काळ तुमच्या बँक खात्यात या ठिकाणी जमा होत असतात. एवढं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर तुम्हाला 5 ते 6 जिल्हे मी सांगितले, त्याच्यानंतर 8-9 बँकांचे नाव पण सांगितलेले आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला टोटल या ठिकाणी 28 ऑक्टोबर रोजी ठीक 12 वाजता कोणकोणत्या बहिणींना पैसे भेटतील. तर बघा, ज्यांचा फॉर्म अप्रुव्हल असून ज्यांना रेग्युलर हप्ते मिळालेले आहेत अशा बहिणींच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी हप्ते जमा होणार आहेत आणि त्याची अमाऊंट असणार आहे 3000 रुपये. तर सकाळपासूनच पैसे यायला सुरुवात होऊन जाणार आहे. त्याच्यामुळे सर्वांना एक विनंती आहे की तुमचं आधार लिंकिंग बाकी असेल किंवा कुठलंही तुमचं ऑनलाईनचं काम जर बाकी असेल तर ते पूर्ण करून घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे बहिणींचा हा पण प्रश्न होता की राशन कार्डचा प्रॉब्लेम काय. तर बघा, भरपूर बहिणींचे फॉर्म मे महिन्यापासून रद्द करण्यात आलेले होते, कारण त्यांनी एका राशन कार्डमध्ये 3 नाव होते आणि त्यांनी 3 फॉर्म तिकडं भरलेले होते. मग त्यांचा मे महिन्यापासून लाभ थांबवण्यात आलेला होता आणि त्यांना त्याचे काही एकत्रित पैसे होते 3 महिन्याचे तर ते देण्यात आले नाही. त्याच्यानंतर शासनाने वापस फॉर्मची छाननी केली आणि या महिन्यापासून त्यांना या ठिकाणी पैसे द्यायला सुरुवात केली. 3 फॉर्म जर भरलेले होते त्याच्यापैकी एक रद्द केला आणि राहिलेल्या 2 बहिणींना पैसे द्यायला सुरुवात या महिन्यापासून करण्यात आलेली आहे. तर हे तुमच्यासाठी महत्त्वाचा निर्णय आहे. तुमचे राहिलेले 3 महिन्याचे पैसे 4500 रुपये तुम्हाला मिळणार नाही आहे, परंतु इथून पुढचे हप्ते कंटिन्यू तुम्हाला भेटतील, एवढीच माहिती समोर आलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ठीक 12 वाजता 28 ऑक्टोबर रोजी पैसे सकाळपासूनच यायला सुरुवात होणार आहे. जिल्हे आणि बँक मी सांगितलेले आहे. काही काम जर आधार लिंकिंग वगैरे बाकी असेल तर पूर्णपणे करून घ्या. I hope video आवडलेला असेल. आवडलेला असेल या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचं आहे, जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करायचं आहे आणि चॅनलला पटकन सबस्क्राईब करायचं आहे. काही अडचण असेल तर नंबर या ठिकाणी देण्यात आलेला आहे, तिथं तुम्ही संपर्क करू शकतात. सर्व तुम्हाला माहिती तिथून प्रोव्हाइड केली जाणार आहे. 9529207596 हा नंबर आहे, इथं कॉल करून तुम्ही संपर्क करून माहिती मिळवू शकतात. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.